कोळंब पुलाला पर्यायी ठरणाऱ्या कोळंब आडाळी निवे या पर्यायी मार्गासाठी माजी मुख्यमंत्री नारायण राणे यांनी आपल्या खासदार निधीतून पंचवीस लाख रुपये मंजूर केले आहेत. या कामाचे भूमिपूजन माजी खासदार निलेश राणे यांच्या हस्ते मंगळवारी आडाळी ढोलमवाडी येथे झाले. यावेळी निलेश राणे यांनी आमदार वैभव नाईक यांच्यावर टीका करताना आपल्या आमदार निधीतून या रस्त्यासाठी पंचवीस लाख रुपये देण्याचीही वैभव नाईक यांची औकात नाही का, असा सवाल केला आहे. कोळंब पूल वाहतुकीस बंद करण्यात आल्याने कोळंब, सर्जेकोट, हडी, आचरा, कांदळगावसह दशक्रोशीतील ग्रामस्थांना जवळचा पर्यायी मार्ग म्हणून कोळंब आडारी निवे हा रस्ता ग्रामस्थांनी सुचवला होता. मात्र हा रस्ता नादुरुस्त असल्याने या रस्त्याच्या दुरुस्तीची मागणी ग्रामस्थांनी केली होती. या मागणीसाठी ग्रामस्थांचे शिष्टमंडळ नारायण राणे यांना भेटल्यानंतर या रस्त्याच्या दुरुस्तीसाठी राणेंनी स्वतःच्या खासदार फंडातून पंचवीस लाखाचा निधी मंजूर केला आहे. मात्र तांत्रिक मंजुरीमुळे हे काम तीन महिने रखडले होते. या कामाचे भूमिपूजन माजी खासदार निलेश राणे यांच्या हस्ते झाले. यावेळी अशोक सावंत, मंदार केणी, अशोक तोडणकर, कृष्णनाथ तांडेल, सोनाली कोदे, बाबा परब, मंदार लुडबे, यतीन खोत, प्रतिमा भोजने, सनी कुडाळकर, आनंद शिरवलकर, सर्जेकोट सरपंच सौ परुळेकर, विजय नेमळेकर, गोपीनाथ तांडेल, संदीप भोजने, सूर्यकांत फणसेकर, राजू बिडये यांच्यासह अन्य ग्रामस्थ आणि स्वाभिमानचे पदाधिकारी उपस्थित होते. आमदार वैभव नाईक यांनी काही महिन्यांपूर्वी ग्रामस्थांनी कोळंब पुलासाठी केलेल्या उपोषणाला नौटंकी म्हटल्याबद्दल मच्छीमार नेते कृष्णनाथ तांडेल यांनी नाराजी व्यक्त केली. तसेच राणेंच्या माध्यमातून हा निधी उपलब्ध झाल्याने जाणीवपूर्वक हे काम रखडवल्याचा आरोप त्यांनी केला.
पुलाची दुरुस्ती योग्य वेळेत करण्यासाठी त्यांनी प्राणांतिक उपोषणाचं हत्यार उपसलं होतं. संघर्ष समितीच्या सर्व सभासदांनी त्याला पाठिंबा दिला, त्याचप्रमाणे आम जनतेनेही पाठिंबा दिला. आम्ही उपोषणासाठी बसलेलो होतो आणि वर्तमानपत्रात एक शीर्षक आलं की कोळंब पुलाच्या दुरुस्तीचं काम हे आणि तरतूद झालेली असताना, सुरू झालेलं असताना प्रक्रिया, हे सर्व कार्यकर्ते नौटंकी करतायत. तर नौटंकी म्हणजे काय हो? हे नाटक आहे का? आम्ही फार्स करत होतो का? हे दुःखावर डागण्या चोळत होते. जनसामान्य पोटतिडकीने काही प्रश्न मांडतात, त्याच्यासाठी प्राणांतिक उपोषणासारखं लोकशाहीने दिलेले हत्यार उपसतात आणि आपले विद्यमान मतदारसंघातले आमदार वैभव नाईक, तरुण भारतमध्ये हे लागलेलं होतं, काढून बघावं, हे सर्व नौटंकी करतायत म्हणून जखमेवर आमच्या मीठ चोळत होते. म्हणून राजकारण हे थोडं बाजूला ठेवूया. आम्ही सर्व मिळून गेलो दादांकडे, त्यावेळी त्यांनी पाठचा पुढचा विचार न करता पंचवीस लाख देऊ केले. बरं, पालकमंत्र्यांनी हा बर्निंग क्वेश्चन, जीवघेणा प्रश्न आहे, ज्वलंत समस्या आहे जाणून तांत्रिक मंजुरी करून घ्यायची, ते सुद्धा रखडत ठेवलं.
आणि तीन महिन्यांनी त्याला तांत्रिक मंजुरी मिळालेली आहे. नाहीतर हे भूमिपूजन केव्हाच तीन महिन्यापूर्वी झालेलं असतं आणि आज अस्तित्वातला रस्ता झालेला असता.
निलेश राणे यांनी आपल्या भाषणात सत्ताधारी आमदार खासदारांवर सडकून टीका केली. आमदार कसा असतो हे पाहायचे असेल तर कुडाळ मालवण ऐवजी कणकवली देवगड वैभववाडीकडे बघा असे सांगून इकडच्या आमदारांचे सांगण्यासारखे एकतरी काम आहे का असा सवाल त्यांनी केला.
इकडे येत असताना माहिती घेत होतो की हा नेमका रस्ता आणि रस्त्याची मागणी कोण करत होतं. कोळंबच्या पुलाची अवस्था आपल्याला सगळ्यांना माहीत आहे. कुठल्या वर्षात तो पूल होईल अजूनपर्यंत कळत नाही. जेव्हा रहदारी चालू होती काही महिन्यापूर्वी तेव्हा मी त्या रस्त्याने आलो होतो. कोळंबचा पूल कधी कोसळेल आणि ह्या पुलाचं कधी महाडच्या पुलासारखी अवस्था होईल हे कळत नव्हतं. आणि पर्यायी मार्ग म्हणून हा मार्ग असेल किंवा अजून तो दुसरा कुठला जिथून मी आलो होतो,
आडारी
हे आडारी झालं, हा
ओझर कातवड. कायदा कायदा.
तिथून आपण आचऱ्यातून येतो तेव्हा
हो हो हो.
त्या रस्त्याची अवस्था बिकट आहे. संघर्ष समिती जाऊन साहेबांना भेटली असेल आणि साहेबांनी नेहमीप्रमाणे माझ्या मालवणमध्ये काहीतरी चांगलं व्हावं, लोकांची अडचण होऊ नये या हेतूने या रस्त्यासाठी पंचवीस लाख रुपयाचा निधी हा मंजूर केला. कारण का साहेबांशिवाय या मतदारसंघात कोण काय देईल असं वाटत नाही. विकास कामांमध्ये गती येईल असं दिसत नाही. इकडचा आमदार असेल, खासदार असेल, नेमकी कामं काय करतात कुडा मालवणमध्ये मध्ये येऊन हेही मला कळत नाही. दोन कोटीचा विकास निधी असतो एका आमदाराकडे आणि याच आमदाराकडे दोनच तालुके आहेत. त्या दोन तालुक्यांसाठी सुद्धा जर माणूस पंचवीस लाख रुपये देऊ शकत नाही, तुम्ही विचार करा तुमच्या आमदाराची अवकात काय. पंचवीस लाख रुपये निधी एका रस्त्याला देऊ शकत नाही जो आमदार त्याच्या मतदारसंघात, तो आमदार मोठी कामं काय करणार, लहान कामं करू शकत नाही. त्या पुलाचं काम तर तुम्ही अपेक्षाही करू नका, या आमदाराकडून होणार नाही. आणि खासदारांना तर सांगून उपयोग उपयोग नाही. कोळंबचा पूल इतक्या वर्षापासून रेंगाळत होता, पण त्याच्याकडे लक्ष द्यायला आमदार खासदाराकडे वेळ नाही.
बघा काय अवस्था झाली आहे कुडाळ मालवणची. आणि बघा जाऊन त्या कुडाळ आपल्या कणकवली आणि देवगड मतदारसंघात दोन आमदारामधला फरक कळेल. आपले राणेसाहेब का पाहिजे कुडाळ मालवणमध्ये? आता तरी तुम्हाला सगळ्यांना जाणीव झाली पाहिजे. आम्ही फक्त त्या पक्षातले आहोत म्हणून तुम्हाला सांगत नाही. अहो एका पंचवीस लाखाच्या एका एक मला असं वाटतं एक गाडी सुद्धा जाणार नाही या रस्त्यावरून एका दिशेने. अशासाठी तुम्हाला राणेंसाठीच, राणे साहेबांचीच मदत घ्यावी लागली. आज पत्रकारांना बाजूला काढा, काही आमदाराला लोक लोक चपलांनी मारतील रस्त्यावर, अशी अवस्था आहे. कुडाळ मालवणमध्ये सांगण्यासारखं काही नाही. फक्त वर्षानुवर्ष, आता जवळपास साडेचार पावणे पाच वर्ष झाली कुडाळ मालवण तर असं वाटतंय की काय होणार का नाही या मतदारसंघामध्ये, चांगले दिवस येणार का नाही. आता शिवजयंती आली, बघा आता शिवसैनिक बाहेर पडतील वर्गणी जमा करायला. तुमच्यासाठी नाही, अख्ख्या महाराष्ट्रामध्ये दोन शिवजयंत्या साजरा होतात, मालवणमध्ये तीन होतात. विचार करा, लूट चालली सगळी लूट. वाळूवाले त्रस्त आहेत, मच्छीमार अजून भांडतायत, ते प्रश्न अजूनपर्यंत सुटलेले नाहीत. रस्त्याची अवस्था बघा, पर्यटनाचा वेगळा विषय, हे सगळे विषय घेऊन तांडेल साहेब लोकांना आता तरी कळलं पाहिजे. हा विषय फक्त पंचवीस लाखाचा नाहीये. या पंचवीस लाखाची गरज का पडली हा विषय आज त्याचा आहे. राणे साहेब जर आमदार असते तर इकडे कोळंब पुलाचा अजूनपर्यंत विषय सोडवला गेला असता, हा पर्याय मार्ग म्हणून असाच झाला असता, कदाचित गरजही पडली नसती. पण असे अनेक विषय आहेत, असे अनेक विषय आहेत. काही गोष्टी फक्त पत्रकारांना हातात धरून या गोष्टी केल्या जातात. आमदाराचं एक काम सांगण्यासारखं नाही. अहो ज्यांनी राणे साहेबांना हरवलं त्या इकडे सभागृहामध्ये आज किती नाव कमवायला पाहिजे होतं या आमदारांनी. तुमच्या आमदाराची चर्चा सुद्धा नाही, चर्चा सुद्धा नाही, कोण विचारत सुद्धा नाही. विचार करा, हे दिवस परत आपल्या कोकणावर, आपल्या या मतदारसंघावर आणू देऊ नका. अहो मालवण पॅटर्न म्हणून अख्ख्या महाराष्ट्रामध्ये मालवणचं नाव झालं. आज मालवणचं नाव कशासाठी आहे, कशासाठी घेतो आपण? आज पर्यटक जो बाहेरून येतोय त्याची सुरुवात राणे साहेबांच्यामुळे झाली. हे दिवस आपण कधी विसरता कामा नाही.
तुम्ही सगळ्यांनी एकच विषय डोक्यात ठेवा. संघर्ष समितीने हा विषय हाताळला, मी त्यांचं अभिनंदन करतो. तांडेल साहेब, तुमचं आणि तुमच्या सगळ्या सहकाऱ्यांचं मी अभिनंदन करतो की तुम्ही लोकांच्या भावना ओळखल्या. आता लोकांनी आपल्या भावना ओळखल्या की नाही याही तपासा साहेब, तुम्ही तपासाची वेळ आली आहे. दोन हजार एकोणीस आता निवडणुका लागल्या आहेत. या मतदारसंघाचा आवाज म्हणून जर परत राणे साहेब किंवा इकड आपल्यातला कोण गेला नाही, हे फक्त फक्त पेपरवर विकास कामं तुम्हाला दाखवणार, फक्त शब्दांनी तुम्हाला खेळवत बसणार, फक्त शब्द हाच त्यांचा विकास, दुसरा यांच्याकडे देण्यासारखं काही नाही. हे फक्त राणेंच्या विरोधक एवढीच यांची ओळख. दुसरं यांनी मालवण कुडाळसाठी काय केलं अजूनपर्यंत पाच कामं कोण दाखवू शकत नाही, पाच मुलांना नोकऱ्या दिला सांगू शकत नाही. या आमदाराचा भाव स्वतः ठेकेदार आहे, पण खडी दुसऱ्याची पडली आहे. त्याला फक्त मोठी कामं लागतात, सात कोटी पाच कोटीच्या वरची कामं लागतात, तेव्हा सगळे पक्ष लागतात, सगळे पक्ष चालतात त्यांना, कारण का तो व्यवसाय आहे. लक्षात ठेवा, या आमदाराचा व्यवसाय काय तर ही खडी डांबर, ह्याच्यावरच निवडणुका जिंकायच्या. आणि जेवढे रस्ते ह्याला पाहिजे तेवढेच होणार, ह्याच्या भावाला पाहिजे तेवढेच होणार, त्याच्या पलीकडे रस्तेही होत नाही मालवणमध्ये किंवा जिल्ह्यामध्ये. ह्याच म्हणून त्यांच्या कुटुंबातला कोणी सरकारी कामं घेताच कामा नाही, ही आमची भूमिका आहे. तरी कामं घेतली जातात, त्याच्यातून पैसे मिळवले जातात आणि मतदार म्हणून तुम्हाला फक्त अगरबत्ती आणि खडीसाखर दिली जाते त्याच पैशातून. या ठेकेदारातून कमवलेल्या पैशांवर खडीसाखर अगरबत्ती आमची देणार कोणाला? परत तुम्हाला. आणि आपण घ्यायचो आणि मिस्ड कॉलही द्यायची. मंदार केनी आपण घ्यायचं आणि मिस्ड कॉलही द्यायची. आज आपण एवढे खाली पडलेलो आहोत की यांच्या गणपतीचे कॅलेंडर घ्यायचे आणि घरात लावायचे. ठीक आहे, काय हरकत नाही. राणे साहेब पडले म्हणून काय आम्ही हे सगळं बोलत नाही. विचार करा, आज आपले राणे साहेबांसारखा माणूस इकडे आपल्या जिल्ह्यात नसेल. आज हे पैसे आपल्याला वाटतात सहज येतात, अधिकारी आपल्याशी सहज वागतात. आज बघा वाळूवाल्यांची काय अवस्था आहे. आलेत काय वाळूवाले मला भेटायला? मांडवली चालली आहे, मांडवली समोरासमोर बसून अधिकारी कोणाला भीक घालत नाहीयेत. अशी परिस्थिती कधी होती? मच्छीमारांवर अशी कधी परिस्थिती होती? अगदी इथून ते अगदी रत्नागिरीपर्यंत सगळे मच्छीमार या शिवसेनेवाल्यांना शिव्या घालतायत, आमदार खासदारांना.
त्या तळाशीलला आम्ही एक ते बंधाऱ्याचं काम केलं, आचऱ्यापासून ते देवबाग पर्यंत, त्याच्यानंतर एक दगड नाही पडला. काय सावंत साहेब, पडला का दगड एक तरी? विचार करा, आचरा ते देवबाग, जिथे मागणी आहे, जिथे लोक मागतायत की आम्हाला इथून संरक्षण पाहिजे, उद्या आमच्या जीवाशी खेळू नका, लोकप्रतिनिधींकडे मागतायत, पण त्यांच्याकडे द्यायला काही नाही. यांच्याकडे करोडो रुपये रस्त्यातून कमवायचे, पण द्यायचं लोकांना काही नाही, फक्त सरकारी योजनांसाठी थांबवायचं. आणि सामूहिक लग्न करून देतायत आता. इथे करतायत का नाही या जिल्ह्यात? इथेही करतायत, सामूहिक लग्न करून देतायत. पैसा घालणारा कोण कार्यक्रमामध्ये? मुंबईचा एक गुजराती लग्न घालून देणार आमच्या मुला मुलींचं, पण नोकरीचं कोण काय बोलत नाही. नोकरी कसे बनणार, घर कसं चालणार, संसार कसा चालणार, हे कोण काय बोलत नाही. सामूहिक लग्न लावून दिली ते पण दुसऱ्याच्या पैशावर, जसा रस्ता बांधला सरकारच्या पैशावर आणि तुम्हाला खडी साखर आणि अगरबत्ती दिली, तेच तेच राजकारण आणि तेच रटाळपणा वर्षानुवर्ष आपल्याकडे आपण बघायला, आपण इथे नुसते बसणार आहोत की काहीतरी त्याच्यावर करणार आहोत.
या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन तालुकाध्यक्ष मंदार केणी यांनी केले. कोळंब आडाळी निवे या रस्त्याच्या दुरुस्तीमुळे पंचक्रोशीतील ग्रामस्थांची मोठी गैरसोय दूर होणार आहे. कुणाल मांजरेकर, Kokan Now, Malvan.